हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा किचन कॉर्नरमध्ये स्वागत आहे. प्रत्येक वेळेस उपवासाला साबुदाणा खिचडी खाण्याचा कंटाळा येतो, मला तर येतो, तुम्हाला येतो की नाही? त्यामुळेच मी म्हटलं की आज नवीन काहीतरी उपवासाचे डोसे करावेत, तुम्हालाही नक्की आवडतील. चला तर मग सुरुवात करूया. यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी वरई किंवा भगर, दोन चमचे साबुदाणा, थोडे दही, एक मोठा बटाटा बारीक चिरलेला. येथे मी कच्चा बटाटा घेतलेला आहे, तुम्ही उकडलेला बटाटा सुद्धा घेऊ शकता, आणि चवीपुरते मीठ आणि मिरची. तर सर्वात प्रथम आपण वरई आणि साबुदाणा दोन तास पाण्यामध्ये भिजवत ठेवणार आहोत. येथे आता आपला साबुदाणा आणि वरई छान दोन तास पाण्यामध्ये भिजलेले आहेत. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ. मी येथे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक चिरलेला बटाटा, दोन तास भिजलेले साबुदाणा आणि वरई, चवीपुरते मीठ, मिरची तसेच दही आणि भाजलेले शेंगदाणे टाकलेले आहेत. यामध्ये तुम्ही ही पेस्ट केल्यानंतर शेंगदाण्याचा कूटही टाकू शकता. तर अशा प्रकारे याची पाणी टाकून पेस्ट करून घ्यायची आहे. तर हे आता आपण एका बाउलमध्ये ओतून घेऊ. येथे आपले मिश्रण ऑलरेडी दोन तास पाण्यामध्ये भिजलेले आहे, त्यामुळे आता आपण हे डिरेक्टली करायला घेऊ. येथे पॅन गरम झालेला आहे, त्यावर थोडेसे तेल टाकू आणि चमच्याने आपले मिश्रण पसरवून घेऊ. यावर झाकण ठेवून एक वाफ आणून घेऊ आणि दोन्ही बाजूने छान भाजून घेऊ. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.